नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अयोध्या राम मंदिराचा प्रश्न संवेदनशील आणि भावनिक असल्यामुळे तो आपसात सोडवला जाणं आवश्यक, सर्वोच्च न्यायालय. मध्यम आणि छोट्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा कोणताही प्रस्ताव केंद्राच्या विचाराधीन नाही, वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांचं राज्यसभेत लेखी उत्तर. पक्षीय भेदाभेद बाजूला सारून पंचवीस जिल्हा परिषद अध्यक्षांच्या उपाध्यक्षांच्या निवडीसाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र, भाजपा प्रथम तर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानावर. मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं, आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश, अन्यथा मार्डची मान्यता रद्द करणार. आणि भीम अॅपविषयी तसंच वस्तू आणि सेवा कराच्या लाभाविषयी तळागाळापर्यंत जनजागृती करा, पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. आणि आता सविस्तर वृत्त. अयोध्येतल्या राम मंदिर वादावर तोडगा काढण्यासाठी सर्व संबंधितांनी नव्याने प्रयत्न करायला हवेत, असं सर्वोच्च न्यायालयानं आज सुचवलं आहे. हा संवेदनशील आणि भावनात्मक मुद्दा असल्याचं सांगतानाच धार्मिकतेशी निगडीत असे मुद्दे चर्चा आणि वाटाघाटीतून सोडवता येतात, असं सरन्यायाधीश जे एस खेर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं म्हटलं आहे. सलोखापूर्ण तोडग्यासाठी मध्यस्थी करण्याची तयारीही न्यायालयानं दर्शवली आहे. धार्मिक आणि भावनांशी निगडीत हे मुद्दे आहेत. अशा मुद्द्यांसंदर्भात संबंधितांनी एकत्र चर्चा करून विवाद संपवण्यासाठी सर्वमान्य तोडगा काढावा. सर्वांनी सलोख्याने एक बैठक घ्यावी, असं न्यायालयानं म्हटलं आहे. सामंजस्यपूर्ण तोडग्यासाठी आवश्यकता असेल तर तुम्ही मध्यस्थ निवडू शकता. संबंधितांनी इच्छा दर्शवल्यास दोन्ही बाजूंनी निवडलेल्या मध्यस्थासमवेत बसण्याची आपली तयारी असल्याचं सरन्यायाधीशांनी सांगितलं. यासाठी इतर न्यायाधीशांची मदतही उपलब्ध होऊ शकते, असं त्यांनी सुचवलं. संबंधितांची इच्छा असल्यास न्यायालयही मुख्य मध्यस्थ नियुक्त करू शकते, असं त्यांनी म्हटलं आहे. सुब्रमण्यम स्वामी यांनी संबंधित पक्षांशी चर्चा करून त्यांच्या निर्णयाबाबत एकतीस मार्चपर्यंत न्यायालयाला माहिती द्यावी, असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. अयोध्या मंदिर प्रकरणी तातडीनं सुनावणी घ्यावी यासाठी भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेल्या याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं ही सूचना केली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेचं भाजपानं स्वागत केलं आहे. अयोध्या प्रश्नी तोडगा काढण्यासाठी श्रीरामाच्या जन्मभूमी स्थळावर राम मंदिर तर शरयू नदीच्या दुसऱ्या काठावर मशीद उभारावी, असं मत भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी व्यक्त केलं आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. अयोध्या प्रश्नी सर्वोच्च न्यायालयानं मध्यस्थाचं नाव सुचवावं अशी आपली भूमिका असून या संदर्भात एकतीस मार्चपर्यंत निर्णय होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मध्यम आणि छोट्या शेतकऱ्यांचं कृषी कर्ज माफ करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. केंद्रीय वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा या काळात ज्या शेतकऱ्यांना पीक कर्जाचा हप्ता भरायचा होता त्यांना सात दिवसांची मुदत देण्याबरोबरच वेळेवर हप्ता भरणाऱ्या शेतकऱ्यांना तीन टक्के सूट देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. इतर राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रातील कोठडी मृत्यूंची संख्या काहीशी जास्त असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत दिली. तुरुंगातल्या कैद्यांच्या मृत्यूची देशभरातली आकडेवारी त्यांनी आज सदनात सादर केली. महाराष्ट्रात दोन हजार तेरामध्ये कोठडी मृत्यूंची संख्या पस्तीस होती, दोन हजार चौदामध्ये एकवीस तर दोन हजार पंधरामध्ये ती एकोणीस होती अशी आकडेवारी देऊन इतर राज्यांच्या तुलनेत ही संख्या सर्वात जास्त असल्याचंही ते म्हणाले. सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या या संदर्भात पुरेशा मार्गदर्शक सूचना आहेत असं सांगून कोठडी मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलिसांविरोधात तातडीनं कारवाई केली जात असल्याचं रिजिजू म्हणाले. लष्करातल्या इतर श्रेणीसाठी पुणे विभागात झालेल्या सामायिक प्रवेश परीक्षेचा पेपर फुटल्याप्रकरणी राज्यसभेत आज चिंता व्यक्त करण्यात आली. केवळ पुणे विभागातच पेपरफुटी झाली असून सीबीआयमार्फत चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर लष्करी अधिकाऱ्यांमार्फत चौकशी सुरू असल्याची माहिती संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी राज्यसभेत दिली. एचआयव्ही एड्स प्रतिबंध आणि नियमन विधेयक आज राज्यसभेत मंजूर झालं. निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा वापर करण्यासंदर्भातला कायदा मोडीत काढावा अशी मागणी बसपा नेत्या मायावती यांनी आज राज्यसभेत केली. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभा निवडणुकांमधला निकाल म्हणजे जनादेश नसून तो इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा निकाल असल्याचा आरोप त्यांनी केला. हा जनतेचा कौल असल्याचा भाजपाला विश्वास असेल तर मतपत्रिकांद्वारा उत्तर प्रदेशात निवडणुका घ्याव्यात असंही त्या म्हणाल्या. डिजिटल पेमेंटसाठीच्या भीम या ॲपबाबत तसंच वस्तू आणि सेवा कराच्या लाभाविषयी ग्रामपंचायतीमार्फत समाजातल्या तळागाळापर्यंत जनजागृती करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत बोलताना पंतप्रधानांनी हे आवाहन केल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल या जन्मदिनाचं औचित्य साधून भीम हे ॲप लोकप्रिय करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मोहीम हाती घेतली जाईल असं अनंतकुमार यांनी सांगितलं. गणसंख्येअभावी संसदेच्या कामकाजाला उशीर होत असल्याबद्दल नाराजी व्यक्त करत भाजपा खासदारांनी संसदेत उपस्थिती राखावी असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. संसदेत उपस्थित राहणं ही खासदारांची प्राथमिक जबाबदारी असल्याचंही पंतप्रधान म्हणाले.
राज्यातल्या पंचवीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदांसाठी आज निवडणूक झाली. भाजपानं नऊ जिल्हा परिषदा स्वबळावर तर एका ठिकाणी पुरस्कृत उमेदवार विजयी करत दहा ठिकाणी अध्यक्षपद मिळवलं आहे. भाजपा पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला असून राष्ट्रवादी काँग्रेस सहा ठिकाणी अध्यक्षपद जिंकत दुसऱ्या क्रमांकावर आहे. बहुतांश जिल्हा परिषदांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तर कुठे तीन पक्षांमध्ये सत्तेसाठी युती आणि आघाडी झाल्याचं चित्र आहे.
परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेताजी पाटील यांची अध्यक्षपदी तर अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई जवळगावकर तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांची निवड झाली. नांदेड इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती होती तर भाजपा आणि शिवसेनेनं स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. बीड जिल्हा परिषदेवर भाजपाच्या सविता गोल्हार यांची अध्यक्ष म्हणून शिवसंग्राम पक्षाच्या जयश्री मस्के यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश धस यांचे समर्थक असलेल्या सात सदस्यांनी पंकजा मुंडे यांच्या गटाला समर्थन देत भाजपाला अध्यक्षपद मिळवून दिलं. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपा महाआघाडीचे संजय शिंदे अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्ष म्हणून भाजपाचेच शिवानंद पाटील बिनविरोध निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचं संख्याबळ इथं सर्वाधिक तेवीस इतकं असूनही त्यांनी माघार घेतल्यामुळे भाजपाचा मार्ग मोकळा झाला. लातूर जिल्हा परिषदेत भाजपाच्या मिलिंद लातुरे यांची अध्यक्ष म्हणून तर भाजपाचेच रामचंद्र तिरके यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जालना जिल्हा परिषदेवर शिवसेनेचे अनिरुद्ध खोतकर अध्यक्ष तर राष्ट्रवादीचे सतीश टोपे उपाध्यक्ष झाले आहेत. बुलडाणा जिल्हा परिषदेवर भाजपाच्या उमा शिवचंद्र तायडे अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादीच्या मंगला रायपुरे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. भाजपानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची युती केली होती. यवतमाळ जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या माधुरी आडे यांची अध्यक्षपदी तर भाजपाच्या श्याम जयस्वाल यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. शिवसेना सत्ता मिळवण्यात अपयशी ठरली. पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचे विकास देवकाते यांची अध्यक्षपदी तर विवेक वळसे पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. सांगली जिल्हा परिषदेवर मात्र प्रथमच सत्तांतर होऊन भाजपाचे संग्रामसिंह देशमुख अध्यक्ष तर शिवसेनेचे सुहास बाबर उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहे. एकोणीसशे बासष्ट पासून या जिल्हा परिषदेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलेलं आहे. रायगड जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे अध्यक्षपदी निवडून आल्या आहेत तर उपाध्यक्षपदी शेकापचे आस्वाद पाटील निवडून आले आहेत. इथं राष्ट्रवादी आणि शेकाप यांच्यात युती झाली होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या रेश्मा सावंत अध्यक्षपदी तर काँग्रेसचेच रणजित देसाई उपाध्यक्षपदी निवडून आले. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शालिनीताई विखे पाटील तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या राजश्री घुले यांची निवड झाली आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शौमिका महाडिक यांची निवड झाली आहे, तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे सर्जेराव पाटील विजयी झाले आहेत. अमरावती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे नितीन गोंडाणे तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे दत्ता ढोमणे विजयी झाले. गोंडाणे यांनी भाजपाच्या शरद मोहोळ यांचा सहा मतांनी पराभव केला. नाशिक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शीतल सांगळे तर उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या नयना गावित विजयी झाल्या आहेत. या निवडणुकीत शिवसेना, काँग्रेस आणि माकप अशी आघाडी झाली होती. भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती झाली होती. परभणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला राठोड तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्याच भावना नखाते बिनविरोध निवडून आल्या. वर्धा जिल्हा परिषदेत भाजपाची पहिल्यांदाच स्वबळावर सत्ता आली असून अध्यक्षपदी नितीन मडावी तर उपाध्यक्षपदी कांचन नांदुरकर यांची निवड झाली आहे. हिंगोली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शिवराणी नरवाडे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पतंगे यांची निवड झाली. गडचिरोली जिल्हा परिषदेत भाजपाच्या योगिता भांडेकर अध्यक्षपदी तर आदिवासी विकास संघाचे अजय कंकडालवार यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. चंद्रपूर जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आली असून अध्यक्षपदी देवराव भोंगळे तर उपाध्यक्षपदी कृष्णा सहाय यांची निवड झाली. सातारा जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव राजे नाईक निंबाळकर यांची अध्यक्षपदी तर राष्ट्रवादीच्याच वसंतराव मानकुमरे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. औरंगाबाद जिल्हा परिषदेत शिवसेना काँग्रेस आघाडी विरुद्ध भाजपा राष्ट्रवादी युती असं चित्र होतं. अध्यक्षपदी शिवसेनेच्या ॲडव्होकेट देवयानी पाटील डोणगावकर या तिसऱ्यांदा निवडून आल्या आहेत, तर उपाध्यक्षपदी काँग्रेसचे केशवराव तायडे निवडून आले आहेत. राज्यातही येत्या काळात अशा प्रकारचं समीकरण होऊन सत्ता बदल होऊ शकतो अशी प्रतिक्रिया सेनेचे खासदार चंद्रकांत खैरे आणि काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांनी या निवडणुकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली. जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजपानं सरशी घेतली असून अध्यक्षपदी उज्ज्वला पाटील तर उपाध्यक्षपदी भाजपाचेच नंदकिशोर महाजन निवडून आले आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या स्नेहा सावंत तर उपाध्यक्षपदी किडवई गटाचे संतोष थेराडे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं माघार घेतली.
सुरक्षिततेच्या कारणावरून सामूहिक रजा आंदोलन पुकारणाऱ्या मार्डच्या निवासी डॉक्टरांना आज मुंबई उच्च न्यायालयानं आंदोलन त्वरित मागे घेण्याचे निर्देश दिले. मार्डनं याआधी न्यायालयाला संप करणार नसल्याचं वचन दिलं होतं, मात्र ते वचन न पाळून मार्ड न्यायालयाचा अवमान करत आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. निवासी डॉक्टरांनी आंदोलन मागे घेतलं नाही तर मार्डची मान्यता रद्द केली जाईल असंही न्यायालयाने सांगितलं.
धुळे इथल्या शासकीय रुग्णालयात निवासी डॉक्टर रोहन मामुणकर यांना झालेल्या मारहाणीचा निषेध म्हणून तसंच डॉक्टरांच्या सुरक्षिततेची मागणी करत डॉक्टरांनी परवापासून सामूहिक रजा आंदोलन पुकारलं आहे. दरम्यान पुण्यातल्या ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अजय चंदनवाले यांनी आंदोलन करणाऱ्या दोनशे पन्नास निवासी डॉक्टरांना नोटीस बजावून तातडीनं रुजू होण्याचे आदेश दिले आहेत. या नोटिशीनंतर तेवीस डॉक्टर कामावर रुजू झाल्याचा दावा ससून रुग्णालयाच्या प्रशासनानं केला आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत परभणी ते पिंगळी या सतरा किलोमीटरच्या मार्गाचं दुपदरीकरण पूर्ण होत आहे. यामुळे या भागाच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. रेल्वे क्रॉसिंगमुळे प्रवाशांचा वेळ वाचेल, अनेक नव्या गाड्या सुरू होतील, तसंच सेवा गुणवत्ताही निश्चितच वाढेल असं दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर ए के सिन्हा यांनी सांगितलं. दुहेरीकरण झालेला मार्ग या महिन्याअखेरपर्यंत सुरू होईल अशी माहिती त्यांनी दिली.
सबसे ज्यादा सैचुरेशन इस मुदखेड से परभनी के बीच होने के कारण पहले इसको हम लोगों ने हाथ में लिया और दो हज़ार ग्यारह में ये वर्क सैंक्शन हुआ डबलिंग का, रेलवे बोर्ड ने सैंक्शन किया और दो हज़ार पंद्रह से वास्तविक रूप से काम शुरू हुआ डबलिंग का और अभी इकतीस मार्च दो हज़ार सत्रह को ऑलमोस्ट डेढ़ पौने दो साल में हम लोगों ने सत्रह किलोमीटर का ये ट्रैक डबलिंग का बना लिया है.
मुदखेड परभणी मनमाड या मार्गाच्या दुहेरीकरणासाठी रेल्वे संघर्ष समितीनं सातत्याने पाठपुरावा केला. रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणामुळे मराठवाड्यातल्या जनतेला आनंद झाला असून नांदेड विभागाच्या माध्यमातून उत्तर आणि दक्षिण भाग जोडला जाईल असं मराठवाडा रेल्वे संघर्ष समितीचे सचिव शंतनू डोईफोडे यांनी सांगितलं.
संघर्षाच्या एका मोठ्या चळवळीला एक यश आलं आहे असं मी मानतो. हा मार्ग दुहेरीकरण झाल्यानंतर रेल्वे वाहतुकीला खूप मोठा फायदा या भागातील जनतेला मिळणार आहे.
रस्ते अपघात कमी करण्यासाठी आज मुंबईत परिवहन खात्यातर्फे रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं सकाळी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा शुभारंभ केला. रस्ता सुरक्षाविषयक काम करणाऱ्या सेवाभावी संस्था आणि व्यक्तींचा यावेळी सत्कार करण्यात आला. परिवहन आयुक्त प्रवीण गेडाम, अप्पर परिवहन आयुक्त सतीश सहस्त्रबुद्धे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. रस्ता सुरक्षा क्षेत्रात कार्य करणाऱ्या राज्यातल्या विविध संघटनांनी केलेल्या कामाचं सादरीकरण दुपारच्या सत्रात करण्यात आलं. मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देसाई यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. हवामान. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान बावीस. नागपूर छत्तीस आणि सतरा. पुणे छत्तीस आणि पंधरा. औरंगाबाद छत्तीस आणि एकोणीस. नाशिक छत्तीस सोळा. कोल्हापूर सदतीस एकवीस. रत्नागिरी तेहतीस एकवीस. सोलापूर अठ्ठावीस एकोणीस आणि अमरावती सदतीस आणि एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अयोध्या राम मंदिराचा प्रश्न संवेदनशील आणि भावनिक असल्यामुळे तो आपसात सोडवला जाणं आवश्यक, सर्वोच्च न्यायालय. मध्यम आणि छोट्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा कोणताही प्रस्ताव केंद्राच्या विचाराधीन नाही, वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांचं राज्यसभेत लेखी उत्तर. पक्षीय भेदाभेद बाजूला सारून पंचवीस जिल्हा परिषद अध्यक्षांच्या उपाध्यक्षांच्या निवडीसाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र, भाजपा प्रथम तर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानावर. मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं, आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश, अन्यथा मार्डची मान्यता रद्द करणार. आणि भीम ॲपविषयी तसंच वस्तू आणि सेवा कराच्या लाभांविषयी तळागाळापर्यंत जनजागृती करा, पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.